शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, स्पेशल व्हिडिओ बनवतोय वाटाणा पीक. सातगाव पठारावरती सतत रिमझिमचा पाऊस, कोणाचाही वाटाणा टिकलेला नाहीये. माझ्यासोबत आहे मित्रांनो
संदेश बाळासाहेब एरंडे, राहणार थुगाव.
अं, वाटाणा किती दिवसांनी झालेला आहे?
वाटाणा पंचेचाळीस दिवसाचा झालाय.
वाटाण्याला आज रोजी काही प्रॉब्लेम आहे का?
काहीच नाही.
किती फवारण्या झालेल्या आहेत आपल्या?
वाटाण्याच्या फक्त दोन फवारण्या केल्यात.
अं, पण वाटाणा फवारणीमध्ये काय काय घेतलंय, फवारणीमध्ये सांगू शकताय का?
वाटाण्यामध्ये फवारणीमध्ये आदिती कृषी सेवा केंद्रावाल्यांनीच आम्हाला, निलेश शेटनीच आम्हाला मार्गदर्शन केलं, त्या याच्यावरूनच आम्ही दोन फवारण्या केल्यात.
मित्रांनो, तुम्ही वाटाणे बघू शकताय. सातगाव पठार किंवा कोणाचेही वाटाणे सध्याच्या स्थितीत चांगले नाहीये. तुम्ही वाटाणा दाखवा बंधू. मित्रांनो, वाटाणा पीक व कुठलंही पीक योग्य खत व्यवस्थापन, औषध व्यवस्थापन झालं तर कुठलंही पीक आपण वातावरणाशी झगडू शकतो. वातावरणानुसार आपण जर फवारण्या घेतल्या तर करू शकतो. मित्रांनो, त्याच्याही नंतर ना वाटाण्याला काजळी कोजळी आली, कीड आली, काहीच करायचं नाही. साधं सिंपल शेड्यूल तुम्हाला सांगितलेलं आहे. इथून पुढे तुम्ही काय करणार आहे तर तीन दिवसाला
एक साधी फवारणी आहे फक्त.
त्याच्यामध्ये काय काय?
एम पंचेचाळीस आणि मॅग्नेशियम.
एम पंचेचाळीस आणि मॅग्नेशियम. मित्रांनो, काजळी कोजळीसाठी रामबाण उपाय, खर्च करायचा नाहीये व आपलं पीक सुरक्षित व करपा नियंत्रण व कुठल्याही गोष्टीला जास्त उत्पन्न काढण्यासाठी हक्काचं दुकान आपलं दुकान आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र. धन्यवाद.